नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी पोलीस भरतीवरील अंकगणित. म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण पाण्याची टाकी आणि नळवरील उदाहरणे बघणार आहोत. पोलीस पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही पी वाय क्यू आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प-, प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, एक टाकी क्षमतेच्या एक छेद तीन भरल्यानंतर तिच्यामध्ये ऐंशी लिटर पाणी बसते. ठीक आहे, म्हणजेच एका टाकीचा एक छेद तीन भाग, एका टाकीचा एक छेद तीन भाग भरल्यानंतरही तिच्याकडे ऐंशी लिटर पाण्याची भरण्याची क्षमता अजूनही बाकी आहे. ठीक आहे, तर तुम्हाला विचारलं आहे की तर ती टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी बसेल? हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला अकोला चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक शंभर लिटर, पर्याय क्रमांक दोन एकशे वीस लिटर, पर्याय क्रमांक तीन एकशे तीस लिटर आणि पर्याय क्रमांक चार दीडशे लिटर. म्हणजेच तुम्हाला दिलेलं आहे की एक पाण्याची टाकी तिच्या क्षमतेच्या एक छेद तीन भाग भरल्यानंतरही तिच्यामध्ये ऐंशी लिटर पाणी बसते. ठीक आहे, तर तुम्हाला त्या टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी बसेल असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा, अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला तुम्हाला पाच ते दहा सेकंदात सॉल्व्ह करता येते. बघा, तीन पैकी एक भाग भरलेला आहे. जेव्हा तीन पैकी एक भाग भरलेला आहे म्हणजेच तीन पैकी दोन भाग शिल्लक आहे. ठीक आहे, तीन पैकी एक भाग भरलेला आहे आणि तीन पैकी दुसरा भाग शिल्लक आहे. ठीक आहे, तर तीन पैकी दुसरा भाग शिल्लक आहे आणि शिल्लक दिलेली तुम्हाला टाकी किती दिली आहे, ऐंशी लिटरची टाकी रिकामी आहे. ऐंशी लिटर अजूनही त्यामध्ये रिकामी टाकी आहे. म्हणजेच तुम्हाला इथे ऐंशी आणि दोन छेद तीनला इकडे लिहिल्यास तीन छेद दोन लिहावं लागेल. दोननी ऐंशीला भाग दिल्यास चाळीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस लिटर, पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो आणि अतिशय फास्ट याचं कॅल्क्युलेशन केलं जाते. सरळ सरळ तुम्हाला ऐंशी गुणिले तीन छेद दोन केल्यास ऐंशीला दोननी भाग दिल्यास चाळीस आणि चाळीस त्रिक एकशे वीस लिटर, पर्याय क्रमांक दोन. हा प्रश्न तुम्हाला अकोला चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता नंतरचा प्रश्न बघा. सातशे पन्नास लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा चार छेद पंधरा भाग पाण्याने भरलेला आहे. ठीक आहे, चार छेद पंधरा भाग भरलेला आहे. तर तुम्हाला विचारलं आहे की तर त्या टाकीत अजून किती पाणी, किती लिटर पाणी मावेल. ठीक आहे, आता बघा ती टाकी आहे सातशे पन्नास लिटरची आणि सातशे पन्नास लिटरपैकी हा भाग भरलेला आहे. भरलेला भाग पंधरा छेद चार छेद पंधरा आहे. आता भरलेला भाग जर चार छेद पंधरा असेल तर रिकामा भाग किती राहील, अकरा छेद पंधरा. हा काय आहे, रिकामा भाग आहे, रिकामा भाग. पंधरापैकी चौथा भाग भरलेला आहे तर पंधरामधून चार गेल्यास अकरा भाग, म्हणजे पंधरापैकी अकरावा भाग काय आहे, रिकामा आहे. तर बघा सातशे पन्नास लिटरचा सातशे पन्नास लिटरचा अकरा छेद पंधरावा भाग रिकामा आहे, म्हणजेच पंधरा एक पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, अकरा पाची पंचावन्न आणि पंचावन्न एक शून्य लावल्यास, पंचावन्नवर एक शून्य लावल्यास पाचशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला येथे भरलेला भाग दिलेला आहे, म्हणजे सातशे पन्नास लिटरची टाकी आहे, त्यातला भरलेला भाग दिला आहे, रिकामा भाग काढायचा आहे, म्हणजे त्या टाकीमध्ये अजूनही पाचशे पन्नास लिटर पाणी मावेल. असा हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते. ठीक आहे, एका नळाने, आता दोन नळ आहे इथे, एका नळाने आठ तासात भरते व दुसऱ्या नळाने ती बारा तासात भरते. ठीक आहे, दोन नळ आहे, एक टाकी आहे आणि या टाकीवर दोन प्रकारचे नळ लावलेले आहे. ठीक आहे, हा एक नळ आणि हा एक नळ, दोन प्रकारच्या या नळांनी ही टाकी पाण्याने भरत आहे. एका नळाने आठ तास लागतात आणि दुसऱ्या नळाने बारा तास लागतात. दुसऱ्या नळाने बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, दोन्ही नळ एकाच वेळी जर चालू केल्यास ती टाकी किती वेळात भरेल? अतिशय सोपा प्रश्न आहे आणि याला सुद्धा तुम्हाला पाच ते दहा सेकंदात सॉल्व्ह करता येते. तुम्हाला काय करायचं आहे, याचा याचा गुणाकार म्हणजे एकदा गुणाकार करा, बारा आठी शहाण्णव आणि एकदा यांची बेरीज करा, बारा आणि आठ किती होतात, बारा आणि आठ वीस. शहाण्णव भागेला वीस केल्यास तुम्हाला शहाण्णव भागेला वीस केल्यास वीस चोक ऐंशी उरले सोळा, शून्य पॉईंट वीसा आठी एकशे साठ. ठीक आहे, वीसा आठी एकशे साठ म्हणजे तुम्हाला येथे चार पॉईंट आठ तास येत आहे, चार पॉईंट आठ तास. पण तुम्हाला याचं विचारलं आहे तास आणि मिनिटामध्ये, मग तुम्हाला याला चार तास चार तास शून्य पॉईंट आठ मिनिटे म्हणजेच चार तास आणि साठ गुणिला अठ्ठेचाळीस केल्यास आठ सखम अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटे, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजेच तुम्हाला दोनही टाकी म्हणजे दोनही नळ जर टाकीवर लावलेले असतील तर चार पॉईंट आठ तास म्हणजेच चार तास अठ्ठेचाळीस मिनिटात तो टाकी जी आहे त्या दोन्ही नळांनी भरतील. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा, अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. नंतरचा प्रश्न बघूया. एक टाकी एका नळाने आठ तासात भरते व दुसऱ्या नळाने ती टाकी चार तासात रिकामी होते. आता बघा, येथे पाण्याची टाकी आहे, या पाण्याच्या टाकीवर एक नळ लावलेला आहे, ठीक आहे, आणि दुसऱ्या नळाने ती काय होत आहे, पाण्याची पाणी एका नळाने कमी होत आहे. ठीक आहे, एका नळाने ती आठ तासात भरत आहे आणि दुसऱ्या नळाने चार तासात खाली होत आहे. एका नळाने आठ तासात भरत आहे म्हणजे बघा, या नळाने ती आठ तासात भरत आहे आणि या नळाने ती चार तासात खाली होत आहे. तर तुम्हाला विचारलं आहे की दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास, दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? आता याचासुद्धा तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने याला सॉल्व्ह करायचं आहे. काय करायचं आहे, जेव्हा एका नळाने भरते आणि एका नळाने खाली होते तेव्हा तुम्हाला यांची आणि याची करायची आहे वजाबाकी. आठ वजा चार म्हणजे चार आणि आठ चोक बत्तीस. ठीक आहे, एकदा यांचा गुणाकार आणि एकदा यांची वजाबाकी. आठ चोक बत्तीस आणि आठ वजा चार म्हणजेच किती, चार. येथे चारनी बत्तीसला भाग दिल्यास आठ चोक बत्तीस म्हणजेच आठ तास, आठ तासात ती टाकी रिकामी होतील. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. अतिशय सि-, सिंपल प्रश्न होता. हा प्रश्न तुम्हाला सिंधुदुर्ग चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा आपला होता प्रश्न क्रमांक चौथा. पाचवा प्रश्न बघूया. एक हौद एका नळाने सहा तासात भरतो व दुसऱ्या नळाने आठ तासात रिकामा होतो. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? आता बघा, एक हौद आहे, ठीक आहे, अशा प्रकारचा एक हौद आहे. या हौदमध्ये दोन प्रकारचे नळ आहे. एका नळाने पाणी भरल्या जाते, ठीक आहे, एका नळाने पाणी भरल्या जाते आणि दुसऱ्या नळाने पाणी रिकामे होते. हा हौद आहे पाण्याचा, या हौदमध्ये पाणी आहे आणि या हौदमध्ये एका नळाने पाणी भरल्या जाते आणि दुसऱ्या नळाने पाणी रिकामं होते. तर तुम्हाला विचारलं आहे की दोन्ही नळ चालू असता तुम्हाला ती टाकी किंवा तो जो हौद आहे तो किती वेळात रिकामा होईल, असा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये. बघा, दोन प्रकारचे नळ आहे. एक नळ आहे सहा तासात भरतो आणि दुसरा आठ तासात रिकामा होतो. एक नळ सहा तासात भरतो आणि दुसरा आठ तासात भर रिकामा होतो. येथे सुद्धा दोघांची बेरीज, आता एक भरत आहे एक कमी होत आहे म्हणजे वजाबाकी. आठ सखम अठ्ठेचाळीस भागेला आठ आणि सहामध्ये कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे. अठ्ठेचाळीस भागेला दोन म्हणजे चोवीस तासमध्ये टाकी भरेल. पर्याय क्रमांक दुसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघा.
पांढऱ्या नळाने एक हौद बारा तासात भरतो. ठीक आहे, आता पांढरा आणि काळा नळ दिलेला आहे, तर या पांढऱ्या आणि काळ्या नळाचा आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. त्यांनी तुमचं ते, अ, मन भटकवण्यासाठी काळा आणि पांढरा हे नळ दिला आहे, याचं काही इथे महत्त्व नाही आहे. बघा, एक हौद आहे, या हौदवर दोन प्रकारचे नळ लावलेले आहे. हा एक नळ आहे आणि हा एक नळ आहे. ठीक आहे, दोन प्रकारचे नळ लावले आहे इथे, हा एक नळ आणि हा एक नळ. ठीक आहे, दोन प्रकारचे नळ लावल्यानंतर हा एक नळ आहे इथे अशा प्रकारचा आणि हा एक नळ आहे ज्यामधून पाणी येत आहे, यामधून एक पाणी येत आहे आणि या नळातून पाणी हौदाच्या बाहेर जात आहे. पांढऱ्या नळाने एक हौद बारा तासात भरतो, म्हणजे हा पांढरा नळ याला बारा तास लागतात भरायला आणि काळा नळ, काळ्या नळाने तोच हौद पंधरा तासात रिकामा होतो. म्हणजेच हा काळा नळ आहे याला पंधरा तास रिकामा व्हायला लागतो, म्हणजे हे यातून टाकीतलं पाणी बाहेर चाललं आणि यातून टाकीमध्ये पाणी येत आहे. तर तुम्हाला विचारलं आहे मित्रांनो की जर दोन्ही नळ एकाच वेळेस सुरू केले तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? हा प्रश्न ठाम ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये दिला विचारलेला आहे आणि याचे चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा, अशा वेळेला काय करायचं, जेव्हा एका नळातून पाणी येते दुसऱ्या नळातून पाणी जाते तेव्हा यांचा गुणाकार भागेला यांची वजाबाकी, पंधरा गुणेला बारा, पंधरा गुणिले बारा भागेला यांची वजाबाकी केल्यास तीन, तीन चोक बारा आणि पंधरा चोक साठ, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि कमीत कमी वेळात याचा उत्तर निघत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.